मग याच्यावरती शस्त्रक्रिया म्हणजे काय, कशा पद्धतीची केली जाते?
तर ह्या शस्त्रक्रियेमध्ये, या शस्त्रक्रियेला एम व्ही डी म्हणतात, म्हणजे मायक्रोव्हॅस्क्युलर डिकॉम्प्रेशन. तर मायक्रोव्हॅस्क्युलर म्हणजे मायक्रो म्हणजे मायक्रोस्कोप खाली केलेलं, व्हॅस्क्युलर म्हणजे रक्तवाहिनीचं आणि डिकॉम्प्रेशन म्हणजे दाब काढण्याची प्रक्रिया. तर ज्या वेळेला आपण त्या भागाकडे जातो मायक्रोस्कोपच्या साह्याने आणि एंडोस्कोपच्या साह्याने, त्यावेळेला आपल्याला स्पष्ट दिसतं की कुठल्या रक्तवाहिनीचा दाब त्या नसेवर आलेला आहे आणि ती किती खोलवर त्याच्यात घुसलेली आहे नसेमध्ये. ती हळुवारपणे त्या नसेपासून दूर करणं, म्हणजे नसेला आणि रक्तवाहिनीला दोघांनाही इजा होऊ न देता ही दूर करणं, कारण हा मेंदूच्या खोलवर असतो हा जो भाग असतो जिथे तो दाब असतो.
हं.
तर हा भाग, हा दाब दूर केल्यानंतर त्या दोन्हीच्या मध्ये टेफ्लॉन नावाचं जे मटेरियल असतं ते इनर्ट असतं, म्हणजे बॉडीला बॉडी त्याला रिॲक्शन देत नाही, ते बॉडीमध्ये शोषलं जात नाही.
हं. हं.
अशा मटेरियलचं एक स्पंज अवेलेबल असतो, तो स्पंज आपण त्या नसेभोवती आणि रक्तवाहिनीभोवती गुंडाळतो, त्याच्यामुळे ते एकमेकांना जे आपटत असतात ती प्रक्रिया थांबते आणि त्याच्यानंतर हे दुखणं जातं.
गुंडाळतो. हं.
तर ह्या ऑपरेशनला मायक्रोव्हॅस्क्युलर डिकॉम्प्रेशन असं आपण म्हणतो, म्हणजे एम व्ही डी, अगदी साध्या शब्दात तर एम व्ही डी त्याला म्हणतात.
हं. बरं, हां.